ते आपण बघत आहोत, भरपूर लाडक्या बहिणींचा हप्ता हा बंद करण्यात येत आहे. ज्या बहिणी अपात्र झाल्या अशा अपात्र बहिणींचा हप्ता बंद करण्यात येत आहे. पंधराशे रुपये बंद होत आहेत. तर कोणत्या त्या बहिणी आहेत? चार चाकी वाहन, ट्रॅक्टर वगळून चार चाकी वाहन असेल तर फॉर्म अपात्र झाले. आयकरदाता तुम्ही असाल तर फॉर्म अपात्र झाले. दोन दोन योजनेचा तुम्ही लाभ घेत असाल तर फॉर्म अपात्र झाले. अडीच लाखांपेक्षा तुमचं उत्पन्न जास्त गेलेलं असेल तर तुमचे फॉर्म अपात्र झाले, पंधराशे रुपये बंद झाले. हे निकष पहिलेपासूनच लावण्यात आलेले आहेत, यामध्ये नवीन काही नाही. फक्त आता जी छाननी प्रक्रिया चालू आहे ती एकदम काटेकोर पद्धतीने बघितलं जात आहे की कोणत्या बहिणींना लाभ द्यायचा आणि कोणत्या बहिणींना द्यायचा नाही, हे संपूर्ण पाहिलं जात आहे. आता ज्या बहिणी पात्र आहेत त्यांनाच जुलैचे पंधराशे रुपये मिळणार आहेत. कधी मिळणार आहे जुलैचे पंधराशे रुपये? चला त्याबद्दल सांगतो. जुलैच्या एंडिंगपर्यंत तुम्हाला मिळणार आहेत, वाट बघा थोडी.